मंडळी, सोमा हापशीने आपल्याला ठेपा दिला कारोडीचा. दोन कारोडी आणल्या आपण सोमाच्या भरोश्यावर. कस काय कारोडी तुम्ही सांगा आम्हाला. तुम्हाला कारोडी पूर्ण दाखवल्या जाईल नाही का? तुम्हाला पूर्ण काडी कारोडीचा व्हिडिओ दाखवतो आम्ही. ही एक कारोडी, ही एक आणली, ही गवळण आणली एक. शांत स्वभावाची कारोडी आहे, लई घ्यायचे ठांगळ नाही. हे बा प्युअरमध्ये मस्त टाकाटक. हे काय ही एक, ह्या दोन्ही. हे पा ही एक कारोडी आमची. हे बा, हे बा मस्त आहे. हा चल इकडे ये. चल हे बा चल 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 चल. ह्या दोन्ही पण कारोडी आत ते दात सुद्धा केलेले नाही. हे पहा काळ्या बांड्या प्युअर भांड्या प्युअर मध्ये कारोडी आणल्यात. पहा कस काय क्वालिटी. फक्त चित्रच पाहायला भेटते ना आपल्याला. हे पहा कारोडी मस्त आहे. काळ्या बांड्या भांड्या, काळ्या बांड्या भांड्या कारोडी दोन्ही बी मस्त टाकाटक. दोन घेतल्यात आता, अजून दोन घ्यायचे आहे. पाहू कोणाका ठेपा असला तर सांगा, घेतल्या जातील, पण अशाच पाहिजे.
सगळ्याच ते.